शिरोळ पोलिसांकडून मोटरसायकल चोरटे जेरबंद, 6 मोटरसायकली केल्या जप्त. शिरोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विविध गावातील मोटरसायकली चोरी करणाऱ्या नांदणी येथील 2 चोरट्यांना व 3 अल्पवयीन मुलांना शिरोळ पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 6 मोटरसायकली जप्त केल्या आहेत. तसेच या गुन्ह्यातील उदगाव येथील संशयित आरोपी फरारी आहे, अशी माहिती जयसिंगपूर विभागाचे पोलीस उपाधीक्षक डॉक्टर रोहिणी सोळंके यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व अंमलदार उपस्थित होते. गेल्या 2 महिन्यापासून शिरोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मोटरसायकल चोरीचे बरेच गुन्हे दाखल झाले होते. सदरचे गुन्हे तातडीने उघडकीस आणण्याच्या सूचना जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी शिरोळ पोलिसांना दिल्या होत्या. त्यामुळे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस उपाधीक्षक डॉक्टर रोहिणी सोळंके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक IB Mulla, सहाय्यक फौजदार राजू पुजारी, पोलीस हवालदार बाबा पटेल, मधुकर मडिवाळ, सावित्री खंडागळे, पोलीस नाईक अभिजित परब, police constable Rahman Shaikh, Sanjay Rathod, Tejaswini Kadam, Abhijit Koli, Rehmatullah Patel यांच्या गुन्हे शोध पथकानं मोटरसायकल गुन्ह्याची सखोल तपास करून गोपनीय माहिती मिळवून शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील किशोर उर्फ दादासो बाळासो कांबळे 19 वर्षे, संकल्प वय वर्ष 19, संकल्प शशिकांत हवालदार वय वर्ष 19 या दोघांना अटक केली आहे. तर यातील तिसरा संशयित आरोपी तम्मा बसवराज परशुराम देगनाळकर राहणार उदगाव हा फरारी आहे. तर सहभागी असणाऱ्या अन्य 3 अल्पवयीन मुलांनाही ताब्यात घेण्यात आले. अटकेत असलेल्या संशयित आरोपींनी मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली व त्यांच्याकडून 6 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. मोटरसायकल बॉक्सर MH 09 U 5828, TVS Suzuki MH 09 AH 6201, TVS Suzuki KA 23 H 7965, Passion Plus MH 10 AB 1031, TVS Suzuki MH 09 AE 1353, TVS Suzuki MH 09 D 3854 या क्रमांकांच्या मोटरसायकली पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. विशाल क्रांती वृत्तसेवा, शिरोळ.
आणि आपल्याला गोपनीय बातमीदारांकडून अशी माहिती प्राप्त झाली होती की काही टोळी इथे कार्यरत आहे. त्या पद्धतीनं आपण त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता आपल्याला 6 शिरोळ पोलिसांचे जे मोटरसायकल चोरीचे जे गुन्हे आहेत ते उघडकीस आलेले आहे आणि यामध्ये 3 विधी संघर्षग्रस्त बालक तसेच 3 जे आरोपी आहेत त्यांना आपण निष्पन्न केलेलं आहे आणि त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलेलं आहे.
ह्या मोटरसायकल कुठून घेतल्या ताब्यात आणि ह्या सगळ्या अल्टर केल्यासारखं दिसत आहेत, म्हणजे नेमकं काय ह्याच
ह्या मोटरसायकल आता वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे दाखल झाले होते. आपण आरोपींना चौकशीसाठी ताब्यात घेऊन त्यांनी माहिती दिल्याप्रमाणे आपण सगळे मोटरसायकल वेगवेगळ्या ठिकाणाहून सध्या जप्त केले आहेत आणि मोटरसायकल अल्टर केलेल्या दिसत आहेत. त्यांनी कशासाठी अल्टर केले आहेत वगैरे आपण आरोपीला अजून चौकशी करून आपण त्यांच्याकडे विचारपूस करत आहोत.